होते. आता ऐच्छिक सेवानिवृत्ती घेतली, आता मी युनियनचं काम करते. तर माझ्या जोडीला मी भरपूर कस्टमर तिथे जोडले. तिथून मग नवीन आता सांगवीमध्ये मी गेले. सांगवीमध्ये पण माझ्या थ्रू भरपूर कस्टमर तिथे जोडले. थेंब थेंब तळे साचे म्हणतात, तसं मी आर डीचं खातं सर्वांना उघडायला सांगितलं. आर डीच्या माध्यमातून मग ठेवीचे पैसे त्यांना ठेवायला सांगितले. सर्व म्हणायला लागले, अगं ही पतपिढी आहे. अगं पतपिढी जरी असली तरी बँकेपेक्षा भारी आहे. म्हटलं काय करतेस बँकेला? बँकेमध्ये आपण गेलो तर व्यवस्थित आपल्याशी कोण बोलत नाही. कुठला प्रश्न विचारला की उडवाउडवीची उत्तरं देतात. तसं ही पतपिढी कामगार ते अधिकाऱ्यापर्यंत एवढे चांगले आपल्याशी वागतात, बोलतात, आल्या आल्या विचारपूस करतात, काय तुमचं काम आहे काय नाही, आणि झटक्यात आपल्याला मोकळं करतात. तसं महाराष्ट्र बँकेमध्ये आपण लाईनीला थांबूनसुद्धा आपलं काम वेळेत होत नाही आणि आपल्याला कुठलंच मार्गदर्शन व्यवस्थित करत नाही. त्यामुळे मला ही पतपिढी खूप आवडते आणि मी माझ्या आजूबाजूच्या लोकांनाही सांगितले आणि माझ्या गणगोतालाही सांगितले. सुरुवातीला ही पतपिढी माझा हे दीर ह्याच्यात जॉईंट होता. दीर कोण तर शिवराम भिसे. विक्रोळीला ही बँक तयार झाली. विक्रोळीला शिवराम भिसे संचालक होते. ते आता काही कारणास्तव बाहेर आलेले आहेत, पण त्यांच्या माध्यमातून मी पण यात जॉईन झाले. त्यामुळे मला खूप अभिमान वाटतो. आणि अधिकारी इथे सुरुवातीला करांडे सरांची माझी ओळख झाली, तिथून प्रशांत पवार सरांची ओळख झाली, नंतर प्रकाश गाडवे यांची ओळख झाली आणि आता मला रिटायर होऊन चार वर्ष झाले. एकही रुपया मी अजून खर्च केला नाही माझ्या पेन्शनमधला. पाच सहा महिने झाले की लगेच सरांना घरी बोलवते, चेक देते, सर घेऊन जातात. सगळा माझा पैसा रिटायरचा पण तिथे आहे आणि याचा आहे. त्यामुळे मला ह्या बँकेची भीती वाटत नाही आणि माझ्या गणगोताचे पण पैसे ह्याच्यात आहे. त्यामुळे तुम्ही पण असं का थोडंही घाबरू नका. ही पतसंस्था खूप चांगली आहे, मला त्याचा अभिमान आहे. एवढंच बोलते, धन्यवाद.